केंद्र शासनाच्या रस्ता सुरक्षा विधेयक 2019 मधील तरतुदीनुसार नवीन नवीन नियम करून वाहनधारकांची आर्थिक पिळवणूक होत आहे. परिवहन विभागाशी निगडीत प्रत्येक कामासाठी असलेल्या शुल्कामध्ये अनेक पटीने वाढ केली आहे. वाहन कायद्याचे उल्लंघन झाल्यास होणारा दंडाची रक्कमही वाढली आहे. मुक्त परवाना धोरणामुळे रिक्षा संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली, पण व्यवसाय काही वाढला नाही. कुटुंबाचा उदरनिर्वाह करता 12-12 तास रिक्षा चालवणे भाग पडत आहे. वाहनाचे योग्यता प्रमाणपत्र घेण्यास विलंब झाल्यास प्रतिदिन 50 रुपये दंडाची तरतूद असलेली नोटिफिकेशन सन 2016 साली काढण्यात आले. यास मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला. वाहतूक संघटनांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे याचिका दाखल केली असता माननीय न्यायालयाने सदर नोटिफिकेशनला स्थगिती दिली. जून 2024 मध्ये याचिका निकाली काढल्याने माननीय परिवहन यांनी 17 मे रोजी परिपत्रक काढून विलंब शुल्क आकारणी सुरू केली. यामध्ये रिक्षा चालकांना हनाक हजारो रुपये विलंब शुल्कास सामोरे जावे लागत आहे. या अन्यायकारक कारवाईमुळे रिक्षा चालकात असंतोष निर्माण झाला. रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने दिनांक 29 जुलै रोजी इम्पिरियल हॉल येथे निर्णायक मेळाव्याचे आयोजन केले. अध्यक्षस्थानी कॉम्रेड आडम मास्तर हे होते. प्रमुख वक्ते म्हणून ज्येष्ठ नेते प्रकाश आळंदकर, भारतीय मजदूर संघ, रियाजभाई सय्यद, रिक्षा महासंघ. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री अजीज खान यांनी करताना मेळावा घेण्याचे उद्देश स्पष्ट करत अन्यायकारक कारवाईबाबतची माहिती दिली. श्री रियाजभाई सय्यद यांनी रिक्षा चालकावर झालेल्या संकटावर मात करण्याकरिता एकजूट आवश्यक आहे. या एकजुटीकरिता हा मेळावा आहे. मेळाव्यात कोणीही लहान मोठा नाही, एक दिलाने आलेल्या संकटावर मात करू. प्रकाश आळंदकर यांनी यापूर्वी झालेल्या विविध आंदोलनाची माहिती देत सरकारी धोरणाविरुद्ध लढा देताना सर्व घटकांना सामावून घेऊन जाण्याचा प्रयत्न गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. मेळाव्याचे अध्यक्ष कॉम्रेड आडम मास्तर यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत आक्रमकपणे अन्यायकारक कारवाई विरोधात रणशिंग फुंकले. 3 जुलै रोजी 4 हुतात्म्यांना अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. जर मागण्या मान्य नाही झाल्यास तर 16 जुलैला माननीय मुख्यमंत्री यांना घेराव घालणार. जर सोलापुरात मुख्यमंत्री नाही भेटले तर रिक्षा घेऊन पंढरपूर येथे घेराव कार्यक्रमाची घोषणा केली. उपस्थित सर्व रिक्षा चालकांनी हात उंचावून आंदोलनास पाठिंबा व्यक्त केला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री चांदसाब मुजावर यांनी केले तर आभार श्री प्रदीप अंबाशिंगे यांनी मानले. व्यासपीठावर सलीम मुल्ला, चंद्रकांत गायकवाड, नागेश गायकवाड, कॉम्रेड युसुफ शेख, मेजर मोहसिन बागवान, मंगेश माने उपस्थित होते. या मेळाव्यास सोलापूर शहराबरोबर अक्कलकोट व बार्शी येथील रिक्षाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.